आपल्या शरीरामध्ये अनेक आजार लपलेले असतात आणि ह्यातले अनेक आजार वात, पित्त आणि कफ हे दोष वाढल्यामुळे होत असतात. बऱ्याच वेळेला आपण औषधांचे उपचार करून ह्या आजारांना कमी सुद्धा करतो, पण काही वेळेला मात्र हे आजार अशा पद्धतीनं फक्त औषधांनी बरे होत नाहीत. त्यांना हे वाढलेले दोष शरीरातून बाहेर काढून टाकणं खूप गरजेचं असतं. आणि असे वाढलेले दोष जर शरीराच्या बाहेर निष्कासित करून टाकायचे असतील तर ह्याच्यासाठी वमन, विरेचन, बस्ती ह्यासारखे पंचकर्म सांगितलेले आहेत. आपण आता शरद ऋतूमध्ये प्रवेश करतोय. पावसाळ्यामध्ये आपलं जे पित्त वाढलेलं असतं, शरीरामध्ये साचलेलं असतं, ते सगळं पित्त ह्या शरद ऋतूमध्ये बाहेर पडतं, त्याचा प्रकोप होतो आणि त्यामुळं डोकेदुखी, मळमळ, डोळे येणे आणि इतरही अनेक पित्ताचे आजार आपल्याला शरद ऋतूमध्ये म्हणजेच ऑक्टोबर किंवा सप्टेंबरच्या आसपास व्हायला लागतात. आणि ह्या कालावधीमध्ये ह्या वाढलेल्या पित्ताला जर बाहेर काढायचं असेल, पित्ताचे आजार जर कमी करायचे असेल तर विरेचनासारखं चांगलं पंचकर्म नाही आहे. आणि म्हणूनच हे विरेचन पंचकर्म नेमकं काय आहे, त्याच्यामध्ये नेमकं काय केलं जातं, पित्ताला कसं बाहेर काढलं जातं आणि ते केल्यानंतर आपल्याला कोणते फायदे मिळतात हेही आपल्याला बघायचं आहे. अगदी एका वाक्यात सांगायचं जर झालं तर पोट साफ करून त्याच्याद्वारे वाढलेल्या पित्ताला बाहेर काढण्याचं पंचकर्म म्हणजे विरेचन. म्हणजेच पोट साफ करणं हे ह्या पंचकर्माचं प्रिन्सिपल मेकॅनिझम आहे. आता तुम्ही म्हणाल की आमचं पोट रोजच साफ होतंय तर आम्हाला ह्या पंचकर्माची काय गरज आहे? तर त्याच्यासाठी तुम्हाला उदाहरण देतो की रोजच आपण आपल्या घराची स्वच्छता ठेवतो, पण एखादा सण येतो त्यावेळेला मात्र आपण घर अगदी कानाकोपऱ्यातून व्यवस्थित झाडून घेतो. अगदी कुठंही साचलेला कचरा असेल, अडगळ असेल तर ती सगळी बाहेर काढून टाकतो. म्हणजेच रोजचं घर साफ करणं वेगळं असतं आणि एखाद्या सणासाठी विशेष तयारी म्हणून घर ज्यावेळेला साफ करतो तर त्याच्यातही वेगळेपण असतं. आणि हेच वेगळेपण रोज पोट साफ होण्यात आणि विरेचन ह्या पंचकर्मात असतं. विरेचन हे पंचकर्म करत असताना आपल्या शरीरातल्या सूक्ष्म अतिसूक्ष्म स्रोतसांच्या पर्यंत आपण काम करतो आणि तिथं साठलेलं पित्त बाहेर काढून टाकतो. आता ह्या सूक्ष्म स्रोतसांपर्यंत पोहोचण्यासाठी आपण काय काय करतो हे आपल्याला पुढे बघायचं आहे आणि मग आपल्याला कळेल की खरंच हे पंचकर्म आपल्याला अगदी अंतर्बाह्य स्वच्छ करण्यासाठी खरंच गरजेचं आहे. आता ह्या पंचकर्मामध्ये फक्त पोट साफ व्हायची गोळी दिली आणि विरेचनाचं पंचकर्म झालं, पोट साफ झालं असं होत नाही. ह्याच्यासाठी आपल्याला काही अगोदर तयारी करावी लागते, ह्याला पूर्वकर्म असं म्हणतात. यामध्ये सगळ्यात सुरुवातीला जो रुग्ण असतो त्याचं पोट आणि त्याचं पचन व्यवस्थित होण्यासाठी काही दिवस औषधं दिली जातात, त्याला काही पथ्यपाणी पाळायला सांगितले जातात, त्यामुळे त्याचं पचन चांगलं होईल. आणि हे पचन चांगलं झाल्यानंतर मग त्याला 4 ते 5 दिवस त्याच्या प्रकृतीला, त्याच्या पचनाला अनुसरून औषधी तूप प्यायला दिले जातं. हे जे तूप असतं ते रोज वाढत्या प्रमाणात प्यायला दिलं जातं. म्हणजेच अगदी सुरुवातीला 30-40 मिली तूप प्यायला लावलं जातं आणि नंतर हे प्रमाण 150-200 मिली एका दिवशी इथपर्यंत पण जातं. जसं आपण आतनं तूप प्यायला देतो तसंच त्याच्या शरीराला 4 ते 5 दिवस बाहेरून तेल सुद्धा लावलं जातं. आता आतून आणि बाहेरून अशा पद्धतीनं तूप आणि तेल हे आपल्या शरीराला लावलं गेल्यामुळं किंवा आपण घेतल्यामुळं आपलं शरीर ह्या तेलाच्या तुपाच्या योगानं पूर्ण विलोडित होतं आणि मग अशा पद्धतीचं हे तेल तूप छोट्या छोट्या स्रोतसाच्या पर्यंत पोचावं ह्याच्यासाठी त्या रुग्णाला मग वाफ सुद्धा रोज दिली जाते, ज्याच्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी लहान लहान स्रोतसापर्यंत पोचतात आणि मग तिथं वाढलेलं जे पित्त असेल त्या पित्ताला आपल्या सोबत घेऊन आपल्या पोटाकडे येण्याची क्रिया सुरू होते. आता ज्या वेळेला हे सगळे वाढलेले दोष पोटाकडे येतात आणि मग आपल्याला अशी लक्षणं दिसतात की आता ठीक आहे, आता त्याला जास्त तूप देण्याची गरज नाही, त्याचे सगळ्या शरीरामध्ये पसरलेला पित्तदोष आता पोटाकडे आलेला आहे, त्यावेळेला हे पूर्वकर्म तिथं थांबतं आणि मग विरेचनाचं प्रधान कर्म म्हणजेच त्याची पोट साफ होण्याची क्रिया आपण करू शकतो. पोट साफ होण्यासाठी त्या रुग्णाच्या प्रकृतीला अनुसरून मग काही औषधं दिली जातात. आता ही औषधं योग्य प्रमाणात देणं खूप महत्त्वाचं आहे, कारण ही सगळी औषधं जी विरेचनाला वापरली जातात ती तीव्र विरेचक असतात आणि त्यामुळं त्याचं प्रमाण कमी जर झालं तर त्याच्यातून दोष बाहेर पडत नाहीत आणि त्यामुळे आपलं पंचकर्म व्यवस्थित होत नाही. पण जर ह्या औषधांचं प्रमाण जास्त झालं तर मात्र जास्त प्रमाणात जुलाब होऊन त्या रुग्णाला त्रास सुद्धा होऊ शकतो. त्यामुळे योग्य प्रमाणात योग्य वेळेला जर अशी औषधं दिली गेलीत तर दिवसभर व्यवस्थित मलाद्वारे म्हणजेच पोट साफ होतं आणि मलाद्वारे ह्या रुग्णाच्या शरीरामध्ये वाढलेलं पित्तदोष तर बाहेर पडतच, पण सोबतच कफ आणि वात दोष सुद्धा बाहेर टाकले जातात. आणि मग ज्या वेळेला हे सगळे दोष बाहेर पडतात, शरीर दोषांनी पूर्ण रिकामं होतं, त्यावेळेला मग हे पोट साफ होणं, जुलाब होणं थांबतं आणि त्यानंतर मग आपलं विरेचनानंतरचं पश्चात कर्म सुरू होतं. विरेचनाच्या कालावधी दरम्यान पोट खूप प्रमाणात साफ झाल्यामुळं त्या रुग्णाचं पचन जवळपास थांबलेलंच असतं आणि ह्या पचनाला पुन्हा पूर्ववत करायचं असेल तर आपल्याला घाई करून चालत नाही. त्याच्यासाठी सुद्धा एक उदाहरण देतो की ज्या वेळेला आपल्याला चूल पेटवायची असेल तर त्यावेळेला अगदी सुरुवातीला आपण कागद आणि छोट्या छोट्या काठ्यांच्या पासून सुरुवात करतो आणि मग मोठी लाकडं टाकली जातात. ज्या वेळेला तो अग्नी चांगला प्रज्वलित होईल त्यावेळेला, आणि अशा पद्धतीनं पेटवलेली चूल मग चांगली पेटते. तशाच पद्धतीनं आपलं जे थांबलेलं पचन आहे त्याला सुद्धा लगेच सुरुवातीला नेहमीच जेवण देऊन चालत नाही, कारण ते पचत नाही. मग सुरुवात अगदी भाताच्या पेजेपासून, मुगाच्या सुपापासून किंवा डाळ भाताच्या खिचडीपासून केली जाते.
3 ते 4 दिवस अशा पद्धतीचा पचायला हलका आहार दिल्यानंतर मग ज्या वेळेला ह्या रुग्णाचं पचन खूप चांगलं होईल, त्याला चांगली भूक लागायला लागेल आणि आपण ज्या गोष्टी त्याला देतो त्या सगळ्या पचायला लागतील, त्यावेळेला मग त्याला नेहमीचा आहार घ्यायला परवानगी दिली जाते आणि इथं मग त्याचं पंचकर्म संपतं. म्हणजेच फक्त पोट साफ होण्याची क्रिया ही एकच दिवस सुरू असते, पण बाकीच्या सगळ्या क्रिया ज्या 7 ते 8 दिवस चालतात त्याही विरेचन ह्या पंचकर्माचाच एक भाग आहे. आणि म्हणून फक्त एक दोनदा पोट साफ व्हायची गोळी घेतली आणि आपलं विरेचनाचं पंचकर्म आपण करून घेतलं असा गैरसमज आपण टाळायला पाहिजे. आता काही प्रश्न जे तुमच्या मनामध्ये आले असतील तेही बघूयात की विरेचन हे पंचकर्म कोणी कोणी करायला पाहिजे. तर ज्यांना पित्ताच्या तक्रारी आहेत, छातीत जळजळ, मळमळ, उलटी, अंगावरती पित्त उठणं, डोळे लाल होणं, उष्णतेच्या तक्रारी, अशा सगळ्या लोकांनी हे पंचकर्म करून घ्यायला पाहिजे. सोबतच गर्भाशयाच्या तक्रारी, शुक्र धातूचे काही विकार असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा हे पंचकर्म फायदेशीर राहतं. पण जर गर्भिणी असेल, अतिवृद्ध लोक असतील, अगदी लहान मुलं असतील, कुठला तरी आजार झालाय त्यामुळे एखादा व्यक्ती थकला असेल किंवा खूप कष्ट आहे, खूप दगदग आहे, ज्याला हे पंचकर्म व्यवस्थित करता येणार नाही, पंचकर्माच्या दरम्यान विश्रांती घेता येणार नाही, त्याच्यासाठी लागणारी पथ्य करता येणार नाहीत, अशा लोकांनी मात्र हे पंचकर्म करणं टाळायला पाहिजे, कारण त्याच्यातून फायदा होण्यापेक्षा त्याला तोटा सुद्धा होऊ शकतो. तुमच्या मनामध्ये आणखी एक प्रश्न आला असेल की पथ्य कुठली पाळायचे, तर ह्या पंचकर्माच्या दरम्यान आपण जवळपास 30 मिलीपासून 150 मिलीपर्यंत तूप पिणार असतो आणि ते पचवणार सुद्धा असतो. आणि त्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणातल्या तुपाला पचवण्यासाठी अडथळा करणाऱ्या गोष्टी आपल्याला थांबवायच्या आहेत, ज्याच्यामध्ये थंड पाणी, दूध आणि सगळे दुग्धजन्य पदार्थ, फळं आणि पालेभाज्या आपल्याला बंद करायच्या आहेत. म्हणजेच एकंदरीत आपल्याला पचायला जड असणाऱ्या गोष्टी बंद करायच्या आहेत आणि तूप पचायला जास्तीत जास्त शक्ती वापरता कशी येईल ह्याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. सोबतच आपण ह्या हलक्या आहारावरती असतो, रोज स्टीम घेत असतो, त्यामुळे ह्या कालावधी दरम्यान आपल्याला थकवा जाणवू शकतो आणि म्हणून आणखी थकवा येईल अशा गोष्टी जसं की चालणं, खूप खेळणं, भरपूर व्यायाम करणं, भरपूर कष्टाचं काम करणं, प्रवास जास्त करणं, रात्री जागरण करणं, ह्या गोष्टी सुद्धा आपल्याला ह्या कालावधीच्या दरम्यान थांबवाव्या लागतील. ही पंचकर्म करत असताना किंवा कुठलंही पंचकर्म करत असताना जर तुम्हाला त्या पंचकर्माचा चांगला रिझल्ट जर अपेक्षित असेल तर तुम्ही ही सगळी पथ्य अगदी व्यवस्थित सांभाळायला पाहिजेत. आता आणखी एक प्रश्न आला असेल की पंचकर्म कधी करायचं? जसं मगाशी सांगितलं त्या पद्धतीनं सप्टेंबर, ऑक्टोबर आणि जास्तीत जास्त नोव्हेंबरच्या सुरुवातीपर्यंत म्हणजेच शरद ऋतूच्या कालावधीमध्ये हे पंचकर्म खूप फायदेशीर राहतं. पण जर अशी कुठली तरी पित्ताची तक्रार आहे आणि ज्यामुळे तुम्हाला ते वाढलेले पित्त बाहेर काढायचं असेल तर वर्षातल्या इतरही ऋतूंच्या मध्ये तुम्ही अशा पद्धतीचं विरेचन करण्याचा निर्णय घेऊ शकता. पण तुम्ही स्वतःहून घरामध्येच विरेचन घेतलंय असं मात्र अजिबात करू नका. त्याच्यासाठी तुमच्या जवळचे आयुर्वेदिक तज्ज्ञ आहेत त्यांची भेट घ्या. त्यांना तुमचे जुने सगळे आजार कुठले कुठले आहेत, तुमच्या त्यावेळच्या तक्रारी काय आहेत ह्या सांगा. तुम्हाला कुठली औषधं अगोदरपासून मग बीपीची असेल, साखरेची असतील तर त्या औषधांची सुद्धा त्यांना सगळी व्यवस्थित माहिती द्या. त्यांच्याकडून सगळे पथ्य, त्या पंचकर्माची सगळी व्यवस्थित प्रोसिजर सगळी समजावून घ्या आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे पंचकर्म करून घ्या. कारण अशा पद्धतीने जर तुम्ही पंचकर्म करून घेतलं तर तुम्हाला जास्तीत जास्त फायदा तर होणार आहेच, पण सोबतच ह्याच्यातून जर चुकीच्या पद्धतीने केलेल्या पंचकर्मामुळे काही नुकसान जर होत असेल तेही तुम्हाला नक्कीच टाळता येईल. आम्ही ह्या पंचकर्मावरती म्हणजेच बस्ती, वमन आणि इतरही पंचकर्माशी संबंधित जे व्हिडिओ चॅनलवरती बनवलेले आहेत त्याची लिंक सुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तेही व्हिडिओ तुम्ही अगदी आवर्जून बघून घ्या. या व्हिडिओमध्ये मी इथंच थांबतोय, पुन्हा भेटूयात. धन्यवाद.